नमस्कार, जय लवजी, जय भीम मित्रांनो. मी अविनाश पारे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Lokshahirachi Sahitya Charcha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित एक मराठी कादंबरी अग्निदिव्य हिचं वाचन करणार आहोत. अग्निदिव्य या कादंबरीवर आधारित याच वर्षी एक चित्रपटसुद्धा प्रदर्शित झाला आहे मराठी, रावरांभा नावाचा. तर त्याच कादंबरीचा आज आपण पहिल्या भागाचं वाचन करणार आहोत. तर प्रकरणाचं नाव आहे प्रतापराव गुजर. महाराष्ट्राचा अपार वैभव शिरावर घेऊन तो रायगड शांत उभा होता आणि सकाळचा नवा सूर्य आपल्या नियमित चालीनं गडाचा बुरुज चढत होता. रायगडाचा तो सुंदर परिसर उजळला होता. हिरव्या घनदाट वनराजीबरोबर थंडगार वारा खेळत होता. पाखरं चेकाळली होती, शीळ घालून भरारी मारीत होती आणि तो सर्व प्रदेश पिवळ्या किरणांनी न्हावून निघाला होता. गडावरचे वातावरण मात्र गंभीर होतं. गडाच्या मुख्य दरवाजात एक प्रचंड हत्ती पाठीवर अंबारी घेऊन शांतपणे झुलत होता. शिवाजी महाराज गडावर होते आणि त्यांच्या अस्तित्वामुळं सर्वत्र निशब्दता नांदत होती. आणि रायगडाकडे पाठ करून एक तरुण घोडेस्वार महाराजांचा संदेश घेऊन सेनापती प्रतापराव गुजरांकडे मोगरी गावाच्या दिशेनं रोखानं दौड मारित होता. त्याचा वेग वाऱ्याला मागं टाकीत होता आणि त्याच्या घोड्याच्या टापाखाली काळ्या खडकातसुद्धा धूळ उडत होती. तो घोडा करवंदीच्या ढिगांना वळसे मारित होता. उंच आणि नम्र सागवानाच्या वृक्षांना बगल देत होता. ओघळावरून झेपा घेत होता आणि तो स्वार त्याच्या पाठीला चिकटला होता. त्याला मोगरीला जाण्याची घाई झाली होती. त्याचं सर्व लक्ष मोगरीकडे लागलं होतं. त्याच्या त्या गरुड भरारीची गती वाढतच होती. त्याच्या छातीत हिंमत होती, हृदयात निष्ठा होती आणि इमान होतं. आणि असा पंछी आता प्रतापराव गुजरांकडे दौड करीत आपल्या जन्मगावी निघाला होता. त्याच्या पाठीशी रायगड उभा होता. जणू तो मंद स्मित करून त्या स्वाराचं कौतुक करीत होता. महाराजांचा हुकूम होता, उभ्या बुरुजावरून सुद्धा आपला घोडा तगबटाकडे फेकून देण्याची तयारी पाहिजे. त्या स्वाराला रायगडाकडे वळून पाहायला सवडच नव्हती. त्याच्यातील आणि रायगडातील अंतर सारखं वाढतच होतं आणि वाढतच होतं. आले आले म्हणता मोगरी गाव आले आणि सरनोबत प्रतापरावांच्या अंगणात तो स्वार दाखल झाला. त्यांना लगाम ओढून घोडा उभा केला. तसे दोन चाकर पुढं आलं आणि रायगडावरून स्वार आला ही वर्दी प्रतापरावांना समजताच ते सदरेत आले आणि महाराजांचा लखोटा घेऊन वाचू लागले. पण त्यात फक्त सरनोबत प्रतापराव असाल तसे या एवढाच मजकूर लिहिला होता. आणि तो वाचून प्रतापराव हसले आणि म्हणाले, काशाबा, फार मोठी मजा मारलीस. कसं काय गडावर, सर्व काय ठीक आहे ना?
सर्व काही ठीक आहे, खाशाबा उत्तरला. बरं, तू कधी परत फिरणार? प्रतापराव विचारलं. आपण निघाल तेव्हा, खाशाबानं उत्तर दिलं. मग आम्ही उद्या सूर्योदय झाला की निघणार, प्रतापराव म्हणाले. आता तू घरी जा, सर्वांना भेट, विश्रांती घे आणि सकाळची तयारी कर. खाशाबाला आनंद झाला. त्यानं होकरावरती मांडव लावली आणि तो पुन्हा घोड्यावर बसला आणि पुन्हा त्याचा घोडा मोगरी गावातून टापांचा खडखडाट करीत निघाला. खाशाबा आपल्या घराकडे निघाला होता. तो आपले गाव डोळे भरून पाहत होता. एकाएकी त्याला चंद्राची आठवण झाली आणि ती कुठं असेल याचा तो विचार करू लागला. आपण सकाळी जाणार तेव्हा चंद्राने एकदा तरी आज भेटावं असं त्याला वाटत होतं आणि तो पुन्हा पुन्हा घोड्याला टाच मारित होता. अंगणात बांधलेलं घोडं खाशाबाच्या घोड्याला पाहून खेकाळत होतं तर कित्येकदा दसण्या तोडीत होतं. खाशाबाच्या घराशेजारी चंद्राचं घर होतं. आपण आल्याचं समजताच ती धावत पुढे येईल आणि आपल्याला पाहून तिला आनंद होईल असा विचार करीत तो चंद्राच्या अंगणात आला आणि त्याचा अंदाज खरा ठरला. त्याला बघताच त्याला वाटलं तसंच घडलं. घोड्यांच्या टापाचा आवाज ऐकून चंद्रा चौकटीत आली आणि खाशाबाला पाहताच तिला आनंद झाला आणि ती देखणी चंद्रा धावत पुढे गेली आणि पुन्हा थबकली. खाशाबानं घोडा उभा केला. चंद्राने त्याला पाहून खा मान खाली मान घातली आणि खुदकन हसली आणि म्हणाली, काय सरकार, आज आठवण झाली नाही का गावाची? कसं काय आहे तुमचा रायगड? खुशाल आहे. पण तू कशी आहेस? खाशाबानं विचारलं. आम्ही जमिनीवरची माणसं, आमचं काय खुशालच असणार की. पण तुम्ही आज आभाळातनं खाली कसा आलात? का कोणी ढकलून दिलं? असं म्हणून ती हसली. <clears throat> Chandra, मी महाराजांचा लखोटा घेऊन आलो आहे, खाशाबा तिला न्याहाळीत म्हणाला. शिवाय मला या मोगरी गावातील एक चांद पाहायचा होता. मग तो मोगरीचा चांद दिसला का? चंद्रानं आजूबाजूला पाहून हळूच जीभ चावली आणि विचारलं. दिसला म्हणजे? अगं तो माझ्या पुढंच हसत उभा आहे की, खाशाबा बोलला आणि हसला. आणि चंद्रा घाबरली, बावरली. अहो हळू बोला की. चंद्रा दबक्या आवाजात म्हणाली, मी काय आकाशातला चांद नाही आणि घरात आई आहे नव का? मी थोड्या वेळाने तुमच्या घराकडे येईन, म्हणजे तुमच्या घरातच चांद उगवल. मग तर झालं.
परंतु त्या चंद्रानं माझ्या घरात लवकर उगवावं, खाशाबा म्हणाला. नाहीतर हा चंद्रा ढगात दडून बसन. पण एवढी घाई का? चंद्रानं गंभीर होऊन विचारलं. कधी जाणार परत? उद्या सकाळी. मग मी लगेच येते, ती बोलली आणि खाशाबा पुढे गेला. खाशाबा आणि चंद्रा ही दोघं एका आळीची एकत्र वाढली होती आणि ती दोघं एकमेकावर प्रीत करत होती. परंतु खाशाबाला शिवाजी महाराजांच्या लष्करात नोकरी मिळाली होती आणि त्यामुळं तो रायगडावरच राहत होता आणि चंद्रा दररोज त्याची वाट पाहत होती. आज ती त्याला पाहून हर्षभरीत झाली होती. ती लगेच त्याच्या घराकडे निघाली. जेव्हा चंद्रा वयात आली तेव्हा ढगात दडलेला चंद्र एकदम प्रकट व्हावा आणि त्यांना भूमंडळ वाढ भूमंडळाची शोभा वाढवावी तसं जिजाबाच्या चंद्राचं ते रूप आणि ते तारुण्य पाहून कित्येक तरुणी पोरं बावचळली होती आणि या चंद्राने एकदा तरी आपल्या स्वप्नात तरी यावं असं ती मनात म्हणत होती. रामा चौगुल्याचा हैबती तर हात धुवून चंद्राच्या पाठी लागला होता. तो डोकं फिरल्यासारखं करीत होता. हा हैबती एककली आणि आडदांड होता. तो बेदरकार वागत होता. त्याला कसलीच भीती वाटत नव्हती. तो नेहमी छाती काढून चालत होता आणि गुरमीत बोलत होता. त्याला कोणी काय सांगितलेलं पटत नव्हतं. त्यामुळे गावातील शहाणी माणसं त्याच्यावर संतापत होती. परंतु हैबती मुळीच त्याची पर्वा करीत नव्हता. तो आपल्या मनाला येईल तसंच वागत होता आणि त्याच्या वागण्यानं रामा चौगुला हैराण झाला होता. मी काही बी करीन, तुम्ही कोण सांगणार, असा हैबती म्हणत होता. पुढे हैबतीचा बाप कंटाळला. त्याने एके दिवशी जिजाबाला घरी नेऊन विश्वासात घेऊन बोलणं काढलं आणि म्हणाला, जिजाबा, माझं पोरगं कसं असंच करायलंय, कसं करतंय? जिजाबानं विचारलं. कानात वारा शिरलेल्या कोकरावानी हैबतीचा बाप <clears throat> Rama चौगुल्यानं उत्तर दिलं आणि जिजाबा म्हणाला, मी काय करू तेवढं सांग, बोल. तू तुझी चंद्रा माझ्या हैबतीला दे. रामा चौगुला हैबतीचा बाप म्हणाला, म्हणजे एकाच दिवसात पोरगं वळणावर येईल आणि तुझ्या पोरीचं बी चांगलं होईल. असं का? जिजाबाचं टाळकं संतापलं. तो म्हणाला, हे तुझं शहाणपण परत मला सांगू नको हा. मी माझी पोरगी गळ्यात धोंडा बांधून विहिरीत ढकलीन, पण तुझ्या त्या गुणी बाळाला देणार नाही. परत हे बोलू नको, काढू नको, नाहीतर लय पंगळ वंगाळ परिणाम होतील. एवढं बोलून जिजाबा चालू लागला आणि जाता जाता म्हणाला, तुझ्या मेंढराच्या गळ्यात माणिक बांधायला मी काही खुळा नाही. आता तूच तुझं ते मेंढरू एखाद्या खटकाच्या गळ्यात बांध, म्हणजे तुझा गळा मोकळा होईल.
आणि त्या दिवसापासून हैबती जिजाबाला पाण्यात पाहत होता. चंद्राला पळून न्यायची भाषा बोलत होता. चंद्रा दिसली की मिशीला पळ भ पीळ भरीत होता. त्याला चंद्राचं वेडच लागलं होतं. महाराजांचा तो लखोटा, तातडीचा लखोटा वाचून प्रतापराव विचारमग्न झाले होते. जसे असाल तसे यावे एका ओळीचा अर्थ लावत होते आणि ते मनात म्हणत होते, महाराजांनी खुलासेवार का लिहिलं नाही? परंतु काही का असना, प्रसंग बाका आहे यात संशय नाही. किंवा एखादं महान संकट महाराष्ट्राची वाट चालत असेल आणि महाराजांना त्याची चाहूल लागली असेल, म्हणूनच असाल तसे या असं त्यांनी खलिता पाठवला असावा. किंवा महाराजांनी एखादी जंगी मोहीम उभारली असावी आणि त्या मोहिमेवर त्यांनी आमची नेमणूक केली असावी. पण ही नवी मोहीम कोणती? नाहीतर पुन्हा एखादी लढाई आमच्या पुढं वाहून वाढून ठेवली असेल. त्याशिवाय महाराज असं तातडीचा खलिता पाठवणार नाहीत. परंतु आमच्यावर चालवणार कोण बहादूर विजापुरात उरला आहे? जे होते त्यांचा मागेच निकाल लागला आहे आणि कित्येक खानांच्या जखमाच अजून पुरत्या भरल्या नसतील. मग हा कोण असेल? का पुन्हा दिल्लीच्या तख्तात आमची आठवण झाली? ते एक आहे. कारण पुन्हा पुन्हा आपला सेनासागर आमच्यावर लोटणं हा दिल्लीबद्दलचा एक उद्योगच होऊन बसला आहे. परंतु महान मानसिंग, वीर जयसिंग, दिलेर खान यांना महाराजांनी आपली शक्ती दाखवली आहेच की, आणि त्यांनी पुन्हा पुन्हा ती आजमावली बी आहे. आम्ही छातीचा कोट करून या मराठी मुलखाचं रक्षण केलं आहे आणि पुढेही करणार आहोत. मग आमच्यावर आकाश कोसळलं तरी आम्हाला त्याची पर्वा नाही. एकीकडे आमच्या महाराष्ट्र बेवारशी होता आणि त्याच्या मनगटात शमशीर उचलण्याची शक्ती नव्हती, तेव्हा ही मोगलशाही आणि आदिलशाही या देशाला आपलं कुरण समजत होती आणि टोळधाडीप्रमाणे या देशात घुसून लुटालूट करीत होते. शिंक्यात सुई ठेवीत नव्हते आणि ते गुंड होऊन मोकाटपणे मराठी जनतेला लुबाडीत होते आणि आपलं वैभव वाढवीत होते. परंतु ऐनवेळी शिवाजी महाराजांनी या देशाला नवं बळ दिलं, नवं चैतन्य भरलं. त्यामुळं मराठी देशात वीरांचं पीक भरपूर उगवलं. नेताजी पालकर, हंबीरराव मोहिते, येसाजी कंक, तानाजी मालुसरे, प्रतापराव गुजर, बाजीप्रभू देशपांडे असे रणगाजे निर्माण झाले. आणि महाराजांचा हुकूम होताच मोगलांच्या आक्रमणाने नेस्तनाबूत करू लागले. गडागडावर, तटातटावर मराठी तलवारी तळपू लागल्या आणि मराठी शाहीर नवे पोवाडे गाऊ लागले. मेघापरी हाक देते झाले शिवाजी मग उठे तानाजी, बहिर्जीनी येसाजी हंबीररावानी बाजी मालुसरेले, सूर्याजी तानाजी दोन मावळे रणगर्द, रणगाजी जी जी, घोड्याची टाप वाजती आणि धूळ उडू लागती, किल्ल्यान धाप टाकली बुरुजान बाहू भवली, जी जी, त्या भयान जाळी खाली तलवार तळपू लागली. महाराजांच्या हाकेनं अवघा महाराष्ट्र देश खडबडून उठला होता. त्याला नवा जोम आला होता आणि मराठी जनता पाठी घेऊन महाराज मराठी राज्य वाढवीत होते, लढवीत होते. आणि त्यामुळे दिल्लीचा औरंगजेब पिसाट झाला होता. आदिलशाहीचे माथं फिरलं होतं आणि शिवाजी महाराजांचे अस्तित्व असह्य झालं होतं आणि ते वरचेवर आपली अफाट सेना महाराष्ट्रावर पाठवत होते. प्रतापराव गुजरांच्या डोळ्यापुढं सहस्त्र तलवारी तळपल्या, कानात सहस्त्र तोफांचा गडगडाट केला आणि ते शांतपणे उठले. त्यांनी नजर फिरवली तेव्हा त्यांची ती विजयी जंगी तलवार त्यांना दिसली. ते तलवार पाहून ते गालात हसले. नंतर उशिरा ते स्तब्ध झाले आणि नंतर त्यांनी बाबाजीला हाक मारली, बाबाजी जी. तो कणखर निम्या वयाचा पिळदार देहाचा बाबाजी म्हणाला, हॅलो. या बाबाजीचे डोळे निखाऱ्यासारखे होते. त्याची गर्दन रुंद होती आणि त्याचा रुंद चेहऱ्यावरील सणसणीत मिशांमुळे तो भलताच उग्र दिसत होता. आणि त्याच्या रुंद चेहऱ्यावरील सणसणीत मिशांमुळे तो भलताच उग्र दिसत होता. त्याची छाती कुऱ्हाडी एवढी होती आणि त्याच्या शरीरावर तलवारीचे अनेक जुने घाव होते, कारण त्यानं कित्येक लढायात भाग घेतला होता आणि त्यात झालेल्या जखमांचे वन तो आता खुणा म्हणून वागवीत होता. तो पुढेच प्रतापराव पोलादी आवाजात म्हणाले, बाबाजी, महाराजांचा तातडीचा निरोप आला आहे, तेव्हा आम्हाला निघावं लागेल. मला वाटतं उद्या सकाळीच आम्ही निघावं लागेल. मग हुकूम सांगावा, बाबाजी बोलला आणि सरनोबत प्रतापराव म्हणाले, तयारी करा, सूर्योदय होताच आम्ही कूच करणार. जी, बाबाजी म्हणाला, सकाळी सारी व्यवस्था करतो. आणि ऐकून घ्या, प्रतापराव म्हणाले, आम्ही एकटे जाणार नाही, त्यासाठी पुढील लोकांना तयार करा. सांगा, आपण सांगाल तसं होईल, बाबांनी विचारलं. आणखी कोण कोण जाणार? आणि प्रतापराव म्हणाले, अनाजी, खाशाबा, दाजी, मानाजी, जयाजी, दिनकरराव आणि तुम्ही स्वतः. लक्षात आलं का? होय, आम्ही आपली तयारी करतो, बाबाजी बोलला आणि प्रतापराव दमदार पावलं टाकीत अंतपुरात गेले. प्रतापरावांचा तो वाडा मुलाबाळांनी गजबजलेला होता. तिथं कशाचंही उणं नव्हतं. तिथलं सर्वच वैभव आगळं होतं. शिवाजी महाराजांचे पाहुणे आणि एक माताबर सेनापती यांना ते साजत होते. तो वाडा म्हणजे एक भुईकोट होता. त्याच्या सभोवती एक खंबीर तट बांधला होता आणि त्या तटाच्या आत एक घोड्यांची पागा होती. तिथं अनेक घोडे खेकळत होते. पुढील ढेलचं दोन हत्यारबंद तरुण खडा पहारा करीत होते. ढेलजेतून आत जाताना जागोजाग सैनिक दिसत होते. त्यांच्या हातातील हत्यारं चकाकत होती. तिथलं वातावरण गंभीर दिसत होतं.
खाशाबा घरी गेला. त्याला आलेला पाहून आई रखमाबाई, वडील ज्योतिबा, भावंड यांना आनंद झाला. आईचा जीव डोंगरा एवढा झाला आणि तो खाशाबाच्या जेवणाला तयारी लागली. आणि ज्योतिबा उठून गावात गेला आणि जो भेटेल त्याला मिशीला पीळ भरीत सांगू लागला की माझा खाशाबा शिवाजी महाराजांची कामगिरी घेऊन आलाय, माझ्या पोरावर राजाची लयमर्जी आहे. नंतर ज्योतिबा तसाच चंद्राच्या वडील जिजाबाकडे गेला. गावात खाशाबाची चर्चा सुरू झाली. अखेर खाशाबानं नाव केलं असं म्हणून गावकरी त्याचं कौतुक करू लागले.